नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत वाळवणातला चौथा पदार्थ, तो म्हणजे बॉबी पापड. बॉबी पापड तुम्ही बनवलेत ना, मुलं अगदी कुरकुरीत खायला सुद्धा विसरतील किंवा ते इतके छान लागतात, कुरकुरीत आणि अगदी दुप्पट असे फुलले जातात. आणि मुख्य म्हणजे आपल्याला ते जास्त काही पूर्ण तयारी करायला लागत नाही आणि बनतात सुद्धा पटकन. तर काही न बोलता, जास्त न बोलता आपण पटकन सुरू करायची आपली रेसिपी. तर चला, या ठिकाणी बघा मी कढई घेतले, कढईमध्ये घातलेत पोहे. हे पोहे घेतलेत मी पाव किलो असे, त्याच्याशी थोडेसे कमी असतील. आणि नंतर आता ही गॅस आपल्याला ठेवायची लो टू मीडियमवरती ठेवायची आणि छान असे आतपर्यंत भाजण्यासाठी अगदी व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचे. जास्त मोठी तुम्ही गॅस केली तर मात्र ते करपले जाते, ते करपायला द्यायचे नाही, नाही तर आपले पापड अगदी त्याची चवच बिघडेल. आता हे छान असे भाजल्या गेल्यानंतर काय करायचं, हे जर पोहे भाजले गेले तर तुम्हाला कसं कळेल, हातामध्ये घ्यायचं आणि पाहायचे, जर ते चुरले गेले म्हणजे पोहे आपले छान भाजले गेले. आता ह्याला थंड करायचे आणि आपण मिक्सरमधून दळून घ्यायचे. मी मिक्सरमधून त्याला चांगला पावडर असा करून घेतलाय. परातीमध्ये चाळण ठेवायची मैद्याची आणि त्याला चाळून घ्यायचं. जर तुमचे पोह्याचे आणखीन पोह्याचे मिश्रण राहिलं असेल तर तुम्ही पुन्हा त्याला चाळायचे आणि पुन्हा त्याला पावडर करायचे. पण इथे माझं एकाच वेळी चांगला पावडर असा झालेला आहे, जरासेच कण राहिले ते आपण काढून टाकायचे. लाल तिखट घालायचे चवीपुरतं, इथे लाल तिखट घातलं. त्याचबरोबर घालायचं आपण चवीपुरतं घालायचं मीठ आणि नंतर घालणार आहोत आपण त्याच्यामध्ये पापड खार. पापड खार किती घालायचा, अर्धा चमचापेक्षा थोडासा कमी, का जास्त घातला की त्याच्यानंतर जास्त प्रमाणात पडला तर मात्र उग्र असा वास येतो, म्हणून जास्त प्रमाणात घालायचा नाही. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही अर्धा चमचा घाला. आता हे सगळं आपण मिश्रण मिक्स करायचं आहे. आता इथे आपण पाणी घालायचं किती, पोह्यांना आपल्याला जास्तीत जास्त पाणी लागतं, पण एकाच वेळी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालून जसं आपण गव्हाचं पीठ कसं मळतो त्याचप्रमाणे मळून घ्यायचे. अगदी मस्त असं मळलं जातं, पण पाणी घालताना तुम्हाला पाणी इथे पोह्यामध्ये जास्त प्रमाणात गेल्यामुळे जितकं तुम्ही त्याला मळाल ना तितकं ते पोह्याचं पीठ अगदी मस्त होतं. पहा किती छान असं आपलं पीठ मळलं गेले. मी अगदी व्यवस्थित पीठ अशा प्रकारच्या पीठ आपण मध्यम असं मळतो तेव्हा आपले पापड अगदी छान होतात. त्याला जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त अगदी जाडसर म्हणजे अगदी कडकही ठेवायचं नाही. आता मी इथे चकलीचा साचा घेतला आणि त्याच्यामध्ये पापडाचा साचा त्यात टाकला आहे आणि आता एखादा गोळा घ्यायचा आणि हे मिश्रण अगदी एवढे छान असल्यामुळे पापडसुद्धा अगदी सुरेख असे बनणार आहे. जर तुम्हाला वाटलं की तुमचं जर पीठ अगदी थोडंसं अगदी जाड म्हणजे कडक झालं आहे, गेल्यानंतर तुम्हाला अगदी जोर लागतोय ते काढायला, तर काय करा, त्या पिठामध्ये जरासा पाण्याचा हात लावून त्याच्यामध्ये अगोदर त्याला मळून मग त्याच्यामध्ये घाला साच्यामध्ये, म्हणजे मग काहीच होणार नाही, पटकन व्यवस्थितरित्या होईल.
आता हे सगळं करताना आता बघा तुम्हाला गाळतानाही दाखवते की व्यवस्थितरित्या काही न होता छान असं आपले हे पापड निघतंय. अशाच प्रकारे करायचे, कुठेही चुकत नाही आणि व्यवस्थितरित्या सुद्धा होतात. फक्त पीठ कालवताना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की जास्त अगदी अगदी घट्ट करायचं नाही आणि पातळही करायचं नाही. आता हे अशाच प्रकारे मी दोन्ही बाजूने तुम्हाला काढून दाखवते, कारण का मी बाकीचे पापड जे आहेत ते बाहेर वाळत घालणार आहे. हे जे पापड आहेत ना तुम्हाला मोठे लहान जर करायचे असेल तर करू शकता. जास्त मोठे केले तर तुम्हाला मोठ्या कढईमध्ये तेल घालावं लागेल आणि अशा प्रकारे केलं तर तुम्ही छोट्या कढईमध्ये सुद्धा तुमचे पापड अगदी व्यवस्थित होते. आता एक एक स्ट्रिप्स काढून आपण बाजूला अशा प्रकारे ठेवायचे. अशाच प्रकारे पापड सगळे करून घ्यायचे आणि केल्यानंतर तुम्ही जर घरामध्ये त्याला अगोदर वाळत घातला आणि नंतर एक दिवस उन्हामध्ये घालायचं. घरामध्येच त्यांना बरेचसे वाळले जातात आणि नंतर तुम्ही उन्हामध्ये घातलं की एकच होतं की उन्हामध्ये घातल्यामुळे काय होतं की पापडना अगदी वर्ष 2 वर्ष काहीही खराब होत नाही आणि तुम्ही अगदी हवाबंद डब्यामध्ये त्याला ठेवायचे. अगदी कधी वाटलं की खावंसं वाटतं पटकन काढायचे, तेल गरम करायचं आणि खायचे. तर पहा, बोलता बोलता मी सगळे स्टेप्स ठेवून दिलेत. आता पुन्हा मी तुम्हाला जे बाकीचे मी जे घातलेत घरामध्ये ते सुद्धा मी दाखवते. या ठिकाणी पहा, मी सगळे अगदी ते बॉबी पापड घालून घेतलेले आहेत. मी टेबलवरतीच ठेवले आहेत घरामध्ये, कारण का थोडंसं घरामध्येच वाळून नंतर मग मी उन्हामध्ये वाळत घालणार आहे. उन्हामध्ये घालताना काय होतं, 2 दिवस अगदी चांगले वाळत घाला म्हणजे मस्त मिळेल. तर आपण पुन्हा भेटूया आता 2 दिवसानंतर. त्यानंतर अगदी छान असे पापड अगदी मस्त असे झालेले आहेत. हे जे पापड आहेत ना, अगदी पापड पाहिले तर आपले अगदी मस्त सुरेख असे सुकले गेलेत. अशा प्रकारे अगदी छान असे अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. आता हे तुम्हाला मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलेच आहे, ते तुम्हाला तळूनही सुद्धा दाखवते. तेल चांगलं अगदी कडकडीत गरम केले आणि त्याच्यामध्ये हे पापड टाकायचे. तर तुम्ही पाहिलेत ना, पापड आपोआप अगदी मस्त असे फुलले जातात, छान असे अगदी दुप्पट होतात पहा. आणि खायला सांगितलं ना अगदी अप्रतिम लागतात. अशाच प्रकारे एकदा करून सुद्धा बघा, तुम्हाला खूप आवडतील. तर आता आपण हे सगळे पापड थोडेसे करून दाखवले. पापड आपले पाहिलेत किती मस्त असे छान असे झालेले आहेत. अगदी तुम्ही आवाज तुम्हाला करूनही दाखवते, किती कुरकुरीत असे मला स्वतःलाच ना इतके आवडले होते, मस्त झाले होते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि छोटे जो मी शॉर्ट व्हिडिओ घातलेत मात्र ते पाहायला विसरू नका. तर पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.